तर यावेळेस मनोज जरांगे हे छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात उपचार घेत आहेत आणि तिथं Vikhe Patil जे आहेत ते पोहोचलेले आहेत. मनोज जरांगेंशी ते बातचीत करतायत. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आहेत विखे आणि जरांगेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. मराठा आरक्षण सोडवण्यामध्ये खरं तर मराठा आरक्षण उपसमितीचं एक महत्त्वपूर्ण योगदान होतं. तर यावेळेस मनोज जरांगे हे छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात उपचार घेत आहेत आणि तिथं Vikhe Patil जे आहेत ते पोहोचलेले आहेत. मनोज जरांगेंशी ते बातचीत करतायत. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आहेत विखे आणि जरांगेंच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. मराठा आरक्षण सोडवण्यामध्ये खरं तर मराठा आरक्षण उपसमितीचं एक महत्त्वपूर्ण योगदान होतं.